संत मुक्ताबाई पालखीचं जालन्यात आगमन. मुक्ताईच्या पालखीचं जालन्यात आज मुक्काम. 315 वर्षाची प्रदीर्घ परंपरा असलेली संत मुक्ताईची पालखी. पालखीमध्ये महिलांची संख्या लक्षणीय. मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई म्हणत दिंड्या पताका घेऊन पंढरपूरच्या वाटेवर असलेल्या संत मुक्ताबाईच्या पालखीनं आज विदर्भातून मराठवाड्यातील JALNA जिल्ह्यात प्रवेश केला. जिल्ह्यात या पालखीचा प्रवेश होताच ठिकठिकाणी नागरिकांनी पालखीचा जोरदार स्वागत करून दर्शनासाठी एकच गर्दी केली. संत मुक्ताईच्या पालखीचं आज JALNA जिल्ह्यात आगमन झाले. वारकरी संप्रदायासाठी संत मुक्ताईच्या पालखीला अतिशय मानाचं स्थान आहे. 315 वर्षाची परंपरा असलेली मुक्ताईची पालखी दरवर्षी पंढरपूरच्या सोहळ्यात सहभागी होत असते. पंढरपूरच्या वारीसाठी निघालेली आणि पंढरपूरमध्ये दाखल होणारी पहिली दिंडी म्हणून मुक्ताईच्या पालखीला विशेष मानाचं स्थान आहे. 18 जून रोजी जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथून निघालेली ही पालखी तब्बल 600 किलोमीटरचा पायी प्रवास करून 14 जुलै रोजी पंढरपूरला पोहोचणार आहे. JALNA जिल्ह्यात या पालखीच्या आजपासून 2 दिवसाचा मुक्काम असून यंदा या दिंडीत 1,500पेक्षा जास्त वारकरी सहभागी झालेत. वारकरी संप्रदायामध्ये अतिशय मानाचा असा आदिशक्ती संत मुक्ताबाई यांच्या पालखी सोहळ्याचे आज JALNA जिल्ह्यात आगमन झाले. खानदेश, विदर्भ, मराठवाडा असा 6 जिल्ह्यांचा या पालखी सोहळ्याचा प्रवास आहे. महाराष्ट्रातील जे मानाचे पालखी सोहळे आहेत यामध्ये श्री संत म्हणून आदिशक्ती मुक्ताबाई यांच्या पालखी सोहळ्याचा मोठा मान आहे. महिलांची पालखी म्हणून या पालखीकडे पाहिले जाते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महिला भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याचे पाहावयास मिळत आहे. 7 वर्ष वयापासून 70 वर्ष वयांचे भाविक भक्तांच्या पालखीमध्ये सहभाग आहे. साधारणतः 1500 पेक्षा अधिक भाविक भक्त असलेल्या या पालखीचा 29 दिवसाचा प्रवास आहे. 250 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झाला असून JALNA, बीड, उस्मानाबाद आणि सोलापूर असा 400 किलोमीटरचा प्रवास करीत मुक्ताईची पालखी जोपर्यंत वाकडी येथे पोहोचत नाही तोपर्यंत बाकीच्या पालख्या तेथून प्रस्थान करत नाहीत. ज्यावेळेस मुक्ताबाईची पालखी वाकडी येथे पोहोचते त्यानंतर सर्व पालख्या पंढरपूरला प्रस्थान करतात. निर्मल वारी, हरित वारी, सुरक्षित वारी या ब्रीद वाक्याच्या अंतर्गत शासनाकडून यावर्षी पालखी सोहळ्यासाठी विविध सुविधा पुरवण्यात आल्या आहेत. यामध्ये आरोग्य, स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची स्वच्छता तसेच मोबाईल शौचालय, स्वच्छतागृह यांची सुद्धा व्यवस्था शासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे. असे विशेष स्वरूपात शासनाने लक्ष दिले आहे. या सोहळा मार्गावर ठिकठिकाणी भाविकांच्या वतीने चहा पाणी तसेच फराळाची व्यवस्था करण्यात आली आहे. संत मुक्ताई संस्थानाचे प्रमुख तथा पालखी प्रमुख ह.भ.प. रवींद्र महाराज हरणे यांनी यावेळी माध्यमांशी संवाद साधताना माहिती दिली.
कधी झालेले, किती वारकरी आहेत आणि कधी निघाले तुम्ही?
आदिशक्ती मुक्ताबाईंचा हा पालखी सोहळा महाराष्ट्रातील प्रमुख संतांमध्ये श्री संत म्हणून मानाचा अगदी हा महत्त्वाचा पालखी सोहळा आहे. श्री क्षेत्र मुक्ताईनगर येथून 18 जूनला या पालखी सोहळ्याचं प्रस्थान झालेलं आहे. जवळजवळ आम्ही जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा आणि आज JALNA जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे. भौगोलिक प्रदेशाचा विचार जर केला तर खानदेश आणि विदर्भ हा प्रवास करून आम्ही मराठवाड्यामध्ये प्रवेश केलेला आहे. 6 जिल्ह्याचा प्रवेश आहे आणि प्रवास आहे 6 जिल्ह्यामधून आणि 315 वर्षाची प्रदीर्घ परंपरा आहे. महाराष्ट्रातील जे काही मानाची पालखी सोहळे आहेत, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम, त्यामध्ये स्त्री संत म्हणून आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा जवळजवळ 28 ते 30 दिवसाचा प्रवास करीत 14 तारखेला पंढरपूरमध्ये हा प्रवेश करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विचार असा आहे की सगळ्या संतांच्या भेटीला वाखरीला जेव्हा हा पालखी सोहळा जातो, आदिशक्ती मुक्ताबाई गेल्याशिवाय सगळे संत पंढरपूरमध्ये प्रवेश करू शकत नाहीत. सर्वांना सन्मानानं घेऊन येण्याचं जे भाग्य आहे ते या आदिशक्ती मुक्ताई श्री संत मुक्ताई संस्थान मुक्ताईनगर या पालखी सोहळ्याला प्राप्त झालेलं आहे. या सोहळ्यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय आहे. मातृ हृदयाचं हे दैवत असल्यामुळं, महिलांचं अधिष्ठान असल्यामुळं मुक्ताबाईच्या सोहळ्यात महिला भरपूर आहेत. हजारोच्या संख्येनं भाविक आहेत. अनेक दिंड्या, जवळजवळ 100 ते 125 दिंड्या आजूबाजूला मागं पुढे आमच्या रथाच्या आहेत.
महाराज, मला सांगा की यावर्षी इतर काही दिंड्या या आपल्या दिंडीमध्ये सहभागी झालेल्या आहेत का, आणि आणखी किती मुक्काम करून किती दिवसाच्या प्रतीक्षेनंतर तुम्ही पंढरपूरमध्ये पोहोचणार आहात?
अनेक दिंड्या, जसे ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यासोबत दिंड्या, तसे आमच्याही पालखी सोहळ्यात मागं पुढे दिंड्या आहेत. आणि आता 200-250 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला आहे. उरलेला 400 किलोमीटरचा प्रवास आणि जवळजवळ 15 ते 20 दिवसाचा प्रवास सगळा आम्ही करत आहोत. आणि आता JALNA, बीड आणि उस्मानाबाद आणि सोलापूर 4 जिल्ह्यातील प्रवास करून हा पालखी सोहळा आपल्या दशमीपर्यंत पंढरपूरला पोहोचणार आहे.
प्रशासनाकडून काय व्यवस्था करण्यात आली?
वारकऱ्यांकरता शासनाने बऱ्याचशा सुविधा केलेल्या आहेत. निर्मल वारी, हरितवारी, सुरक्षित वारी हे ब्रीद घेऊन सरकारने स्वच्छता, पिण्याचं पाणी, आरोग्य यावर विशेष लक्ष देऊन या पालखी सोहळ्यात 200 टॉयलेट मोबाईल प्रत्येक ठिकाणी ते जाऊन तिथली साफसफाई करून, कारण पालखी सोहळा गेल्यानंतर होणारा त्रास गावातील लोकांना, नागरिकांना तो आता होणार नाही. आणि ते स्वच्छतेच्या दृष्टीनं सरकारने चांगल्या प्रकारचं पाऊल उचललेलं आहे. वाहतुकीचं सगळं व्यवस्थापन सरकारने केलेलं आहे. आरोग्याच्या दृष्टीनं ॲम्ब्युलन्स, औषध पुरवठा, चांगले तज्ज्ञ डॉक्टर हे सगळे दिमतीला या पालखी सोहळ्याच्या शासनाने दिले. हे शासनाचं खऱ्या अर्थाने कौतुक आहे. धन्यवाद आहेत.
महाराज, आता सध्या वातावरण सामाजिक वातावरण खूप बिघडलेलं आहे. आरक्षणामुळं सगळीकडं तेढ निर्माण झालेलं आहे आणि इकडे संतांचा एक संदेश आहे, मानवता, एकता, यावर आपण काय सांगू शकतो?
वारकरी संप्रदायामध्ये उंच नीच काही नेने भगवंत, वर्णाभिमाने कोण झाले पावन, हे सगळे जे संतांनी आतापर्यंत सांगितलेलं आहे, कुठल्याच जातीपातीचा विचार याच्यामध्ये नाही. हा सर्वांना सर्वच म्हणजे सर्वांचा म्हणजे सर्वाभूतीपा एक वासुदेव, वसुदेव कुटुंबकम, आपण सगळे एक आहोत या न्यायाने हा विचार घेऊन हा वारकरी संप्रदाय खऱ्या अर्थाने वाटचाल करतो. 12व्या शतकामधला विचार आजही 21व्या शतकामध्ये तोच विचार या संप्रदायाचा आहे आणि तोच पुढे राहणार आहे. या संप्रदायामध्ये जातीपातीला कुठल्याच प्रकारचं स्थान नाही. सर्व समाजाचे, सर्व जातीचे एकत्र मिळून काम करणारे हे सगळे संत आहेत. इथं त्या विचाराला अजिबात थारा नाही.
महाराज, तुमचं नाव सांगा.
हरिभक्तीपरायण रवींद्र महाराज हरणे, श्री संत मुक्ताई पालखी सोहळा, श्री क्षेत्र मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
धन्यवाद महाराज.